नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत चिंचवली येथे. येथे साईबाबांचं जगातील पहिलं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत चिंचवली येथे. येथे साईबाबांचं जगातील पहिलं मंदिर आहे. तिथे जाऊया आणि साईबाबांचं आपण दर्शन घेऊया. चला. हा कल्याण कर्जत महामार्ग आहे. पाऊस पडतोय. पावसातलं वातावरण एकदम निसर्गरम्य झालेलं आहे. माझ्या उजव्या बाजूला मी तुम्हाला दाखवतो, माथेरानचं डोंगर आपल्याला दिसतंय. मस्त ढग उतरलेले आहेत माथेरानच्या डोंगरावरती, बघू शकता तुम्ही. तुम्हाला आता छोटे छोटे खांबे दिसत असतील, ती रेल्वे लाईन आहे. तिथून ट्रेन वगैरे मुंबई सी एस टी या साईडला जाणाऱ्या ट्रेन, कर्जतला येणाऱ्या ट्रेनची ती लाईन आहे तिकडे. या मंदिराकडे येण्यासाठी तुम्ही बाय रोड देखील येऊ शकता किंवा ट्रेनचा प्रवास देखील करू शकता. भिवपुरी या रेल्वे स्थानकाच्या अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. रस्त्यातून जाताना अनेक छोटे मोठे मंदिरं तुम्हाला दिसतील. आता डाव्या बाजूला आपल्याला एक वळण येईल, त्या वळणावरती वळायचं आहे आपल्याला. तिथे चिंचवली म्हणून गाव आहे, ह्या गावात हे मंदिर आहे. थोडं अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला रेल्वे फाटक लागेल. त्या फाटकाच्या फाटक क्रॉस करून आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
रेल्वे फाटक उघडलेलं आहे. चला आता पुढे जाऊया आपण. तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. रेल्वे स्टेशन हे त्या साईडला जे दिसतंय छोटं आहे रेल्वे स्टेशन आहे, भिवपुरी रेल्वे स्टेशन जे आहे ते तिथे आहे. थोडं पुढे आल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक देखील लागेल तुम्हाला. आता आपण मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. हा आहे मंदिराचा परिसर, एकदम शांतता आहे इकडे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर समोरच तुम्हाला एक विशालकाय पिंपळाचं झाड दिसेल. हे झाड जणू काही दोन्ही हात पसरवून आपलं स्वागतच करत आहे असं इथे वाटतंय. इथे आल्यानंतर हातपाय धुण्यासाठी देखील इथे जागा आहे. हे आहे साईबाबांचं जगातील पहिलं मंदिर. या मंदिराचा इतिहास सांगायचा म्हणजे केशव रामचंद्र प्रधान हे बाबांचे निस्सीम भक्त होते. हे वारंवार शिर्डी येथे जाऊन बाबांचं दर्शन घेत असत. केशवरावांचे मन साई दर्शनासाठी व्याकुळ होत असे, त्यामुळे वारंवार शिर्डी येथे जात. त्या केशवरावांची मनापासून इच्छा होती की श्री साईबाबांनी त्यांच्या घरी यावं व त्यासाठी बाबांना त्यांनी वारंवार विनंत्या केल्या. पण या भक्ताची भक्ती पाहून आणि साईबाबांवरती असलेला विश्वास पाहून त्यांनी या भक्ताला एक तसबीर त्यांना भेट दिली. बाबांनी तसबीर दिल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही ह्याची पूजा अर्चना करा व परत शिर्डीत काही येऊ नका. ही घटना आहे दो एकोणीसशे सोळाची आहे. पण केशवरावांनी काही ऐकलं नाही. ते तरी देखील वारंवार शिर्डी या ठिकाणी जाऊन साईबाबांचं दर्शन घेत असत. या भक्ताची भक्ती पाहून साईबाबांनी त्यांच्या घराशेजारी पौर्णिमेच्या रात्री त्यांना दर्शन दिलं. त्या जागेवर त्यांनी तुळशी वृंदावन बांधलं. त्यानंतर एक वर्षांनी घराशेजारी साईबाबांचं मंदिर देखील बांधलं व त्यांनी दिलेल्या तसबीराची स्थापना त्या मंदिरात केली गेली. श्री sai baba देहरूपी असताना हे मंदिराचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. याचा उल्लेख sai baba संस्थान शिर्डी या मासिक मासिकात प्रसिद्ध केलेला आहे. हीच तसबीर जी साईबाबांनी केशवराव यांना दिली होती, आज शंभर वर्षाहून अधिक वर्ष झाले तरी देखील या तसबीरीचं तेज कायम आहे. चला आपण त्यांचं दर्शन घेऊया.
त्याचप्रमाणे मंदिरात इतर देखील साईबाबांचे फोटो आहेत. हा फोटो जो तुम्ही बघत आहात हा फोटो आहे साई भक्त केशवराव रामचंद्र प्रधान यांचा हा फोटो आहे. हे साईबाबांचे लिहिलेले अकरा वचनं देखील इथे आहेत. एकोणीसशे पन्नास साली या मंदिराचं पहिल्यांदा जीर्णोद्धार झालं. त्यानंतर शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर श्री साईबाबा भिवपुरी रोड ट्रस्ट यांच्या माध्यमातून दुसऱ्यांदा जीर्णोद्धार झाला. तसेच या मंदिरामध्ये अनेक लहान मोठ्या पालख्या देखील येत असतात. मंदिरातून बाहेर आल्यानंतर समोरच शिर्डीप्रमाणे अखंड प्रज्वलित अशी धुनी आपल्याला दिसेल. रामनवमी, विजयादशमी, गुरुपौर्णिमा हे उत्सव देखील इथे मोठ्या थाटात साजरे केले जातात. हेच ते तुळशी वृंदावन जिथे केशवरावांना साईबाबांनी दर्शन दिलेलं आहे. केशवरावांच्या साईंच्या निस्सीम भक्तीमुळे साईबाबांचा या मंदिरात वास आहे असा भास होतो. इथे एक विहीर देखील आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम मित्रांनो, धन्यवाद.